भोर व वेल्हा हे तालुके पश्चिम घाट विभागात मोडतात. भात हे इथले प्रमुख पीक आहे. आत्मा विभागाच्या मार्गदर्शनाने पारंपरिक पद्धतीला बगल देऊन आधुनिक पद्धतीने भात शेती केली जाते. भात शेतीबरोबरच बांबू लागवडीस भरपूर क्षेत्र उपलब्ध असल्याने बांबूच्या पेऱ्यापासून रोपे तयार करण्याचे तंत्रज्ञान आत्मा विभागाने शेतकऱ्यांना दिले.
नमस्कार, मी महेश रावसाहेब धुमाळ, मुक्काम पोस्ट पसुरे, तालुका भोर, जिल्हा पुणे येथील शेतकरी. मी मागील बऱ्याच वर्षापासून पारंपरिक भात शेती करत होतो. त्यानंतर गेल्या 10 एक वर्ष, 5-10 वर्षामध्ये स्ट्रॉबेरी या पिकाकडे लक्ष घातलं, ते करायला लागलो. परंतु आमच्याकडे बऱ्याच मोठ्या प्रमाणात माळरान डोंगर आहेत की जे रेग्युलर शेतीकडे येत नाहीत. त्यामुळे त्याकडे काय करायचं, तिथे कुठलं पीक घेता येईल ह्या बाबतीत बरेच माहिती घेत होतो. नंतर लक्षात आलं की आमच्याकडे बांबू हे चांगल्या प्रकारचं येणारं पीक आहे, म्हणून बांबू पिकाकडे लक्ष घातलं. पण बांबूची शेती करताना काही लिमिटेशन्स पडत होते आम्हाला, की पारंपरिक पद्धतीने बांबूची लागवड करताना त्याचे कंद नेणे लावणे ही गोष्ट फार अवघड जात होती. मग त्यामुळे ते करावं नाही करावं ह्याच्याकडे संभ्रमात असतानाच भोर तालुका कृषी खात्याच्या आत्मा विभागाशी आमचा संपर्क आला. त्यांनी आमच्या गावामध्ये एक ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं, त्याच्यात बांबू पिकाबद्दलची माहिती, नवीन तंत्रज्ञानाची माहिती त्यांनी आम्हाला बऱ्याच मोठ्या प्रमाणात दिली.
पारंपरिक पद्धतीमध्ये कंदापासनं जी बांबूची लागवड करण्यात येते त्या पद्धतीने हे तयार केलेले मातृवृक्ष आहेत. <clears throat> हे जे तुम्हाला दिसत आहेत हे खुंटं, हे कंद होते की जे एका शेतकऱ्याकडनं मला मिळाले होते, ते इथे लावून अतिशय सोप्या पद्धतीने मी हे मातृवृक्ष तयार केलेले आहेत, मेस आणि मानगा या दोन्ही जातींसाठीचे. आज या घडीला आपल्याकडच्या पडलेल्या पडीक जमिनी बघता आणि बांबूचं मार्केट बघता आपल्याला लागवडीचं स्केल वाढवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी ह्या ज्या टू नोडल कल्म कटिंगची मेथड आहे ती एकमेव सुटेबल मेथड ह्या जातीच्या बांबूसाठी आहे, कारण मेस या बांबूला बिया येत नाहीत, त्याची दुसऱ्या कुठल्याही पद्धतीने लागवड होत नाही. तर या पद्धतीमध्ये हळूहळू वर्षाला तुम्ही 500, 1000, एखादा जर का होतकरू शेतकरी असेल तर 2,000 ते 2,500 रोपंसुद्धा तयार करू शकतो आणि मोठ्या प्रमाणावरती लागवडीखाली पडीक ज्या जमिनी आहेत, खाजगी जमिनी आहेत, त्या लागवडीखाली आणता येऊ शकतात.
पश्चिम पट्ट्यात बांबूची लागवड मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी आम्ही कृषी खात्याकडून वेगवेगळ्या पद्धतीत अनुदान मिळवून शेतकऱ्यांना दिलेले आहे. पण अनुदान देत असताना बांबू लागवड करत असताना बांबूसाठी रोपांची कमतरता किंवा लोक रोपं कमी पडत होती, रोपं मिळत नव्हती.
ती रोपं मिळवून देण्यासाठी कृषी विभाग आत्मा भोर यांच्यामार्फत विशेष प्रयत्न करण्यात आले.
म्हणून बांबू पीक करण्यासाठी जर त्यांचं जे प्रोत्साहन मिळालं त्या माध्यमातून आम्ही बांबू पिकाकडे लक्ष घातलं. मधल्या काळात त्यांनी जवळपास मागच्या वर्षीच म्हणता येईल आम्हाला केरळला घेऊन गेले बांबूच्या संदर्भातली माहिती घेण्यासाठी. तर तिथे गेल्यानंतर आम्हाला तिथे बांबूच्या ज्या व्हरायटी आहेत, आमच्याकडची जी बांबूची जात आहे त्या बांबूच्या जातीबद्दल माहिती मिळाली. त्या बांबूची रोपे कशी करायची, कारण आमच्या बांबूला बी येत नव्हतं, कंद लावावं लागत होतं, त्या बांबूची रोपं कशी करायची ह्याचं प्रशिक्षण दिलं. व तिथून ते प्रशिक्षण घेऊन आल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिलं माझ्या शेतामध्ये मी त्याची नर्सरी तयार केली. तीही आत्मा कृषी विभागाच्या आत्मा खात्याने आम्हाला फार मोठं सहकार्य केलं, अनुदान दिलं आणि त्या माध्यमातून मी पहिली नर्सरी तयार केली. आणि ती नर्सरी तयार केल्यानंतर आमच्याच गावातील इतर 5-6 शेतकरी ते पाहून वाजून प्रोत्साहित झाले, त्यांनीही केली आणि आज चांगल्या प्रकारे आम्ही रोपं तयार केलेली आहेत. आता जर अशा प्रकारे रोपं सहज सोपी तयार करण्यात आली तर मला वाटतं की आमच्या भागातले जे पडीक डोंगरमाळ आहेत ते सगळेच त्या माध्यमातून हिरवे होतील. बांबू पिकापासून चांगल्या प्रकारचं शेतकऱ्यांना उत्पादन मिळेल आणि त्यासाठी आम्हाला मोठ्या प्रमाणात आत्मा मदत करताय.
कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा म्हणजेच आत्मा हा कृषी विभागाचा आत्मा आहे असं म्हटलं तर काहीच वावगं ठरणार नाही. कृषी विस्ताराचं महत्त्वाचं काम आत्मामार्फत प्रभावीपणे सुरू आहे. त्यासाठी आपण शेतकऱ्यांचे विविध प्रात्यक्षिकं घेतो, शेतकऱ्यांचे अभ्यास दौरे आयोजन करतो, शेतकऱ्यांची प्रशिक्षणं घेतो आणि अशा विविध बाबींमार्फत आपण शेतकऱ्यांपर्यंत कृषी क्षेत्रातील विविध तंत्रज्ञानाचं शेतकऱ्यांपर्यंत प्रसार करत असतो. पुणे जिल्ह्यामध्ये भोर, वेल्हा आणि मुळशी ह्या तीन तालुक्यांमध्ये प्रामुख्याने डोंगराळ भागामध्ये बांबूची लागवड केली जाते. परंतु हे शेतकरी विखुरलेल्या स्वरूपात आहेत, त्यांना एकत्र आणण्याचं काम आत्मामार्फत केलं जाते. शेतकऱ्यांना येणारी महत्त्वाची अडचण म्हणजे बांबू रोपांची उपलब्धता. या अडचणीवर मात करण्यासाठी आत्मा पुणेमार्फत अभ्यास दौऱ्या व प्रशिक्षण यांचं आयोजन केलं गेलं होतं आणि यातून लाभ घेऊन शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतावर आता रोपवाटिकांची लागवड उत्कृष्टरित्या केली आहे.